नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ बीडमध्ये निर्माण झालेल्या पूरस्थितीवर आहे.
शहर येथून इथे आलेला आहे बंदोबस्त करता. इथल्या जवळच्या आसपासच्या लोकांना सर्व सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत. तरी लहान लेकरांनी इथे कोणी येऊ नये तसा आमचा होमगार्डचा बंदोबस्त इथं नेमण्यात आलेला आहे.
मित्रांनो, जसं की आपल्याला माहिती आहे की गेल्या काही दिवसात मराठवाड्यामध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस पडलेला आहे. त्यामुळे नदीला फुल पाणी आलेलं आहे. तरी सर्वांनी सतर्क राहावं हीच विनंती करण्यात येत आहे. आपण आज बीडमध्ये विविध स्थळावरून बिंदुसार नदीला आलेलं पाणी पाहणार आहोत. आपण सध्या श्री सोमेश्वर महादेव मंदिराजवळ अर्थातच बार्शी रोडवर उभा राहून या पुलावरचं पाणी पाहत आहोत.
वो क्या है वो?
मित्रांनो, आपण पाहू शकता की बिंदुसार नदीचा प्रवाह किती वेगाने वाहत आहे. मित्रांनो, ही जागा आहे श्री पापनेश्वर महादेव मंदिराच्या अगदी जवळ, जे की मंदिर नदीच्या पात्रातच आहे. पण मंदिराची सुधारणा झाल्यामुळे व मंदिर काय अंतरावर असल्यामुळे आतापर्यंत मंदिरामध्ये काहीही पाणी गेलेलं नाही आहे. पण आपण पाहू शकता की नदी अत्यंत रौद्र रूपात वाहत आहे.
मित्रांनो, मी सध्या दगडी पुलाजवळ उभा आहे. दगडी पूल पूर्णपणे पाण्याखाली गेलेला असून इथून आपण पाहू शकता की नदी किती रुद्र रूपाने वाहत आहे. नदीच्या लाटा जर आपण पाहिल्या तर खूपच भयानक आहेत. तरी सर्वांनी सतर्क राहावे व नदीपात्राजवळ कुणीही येऊ नये.
आम्ही बीड शहर येथून इथे आलेलो आहेत बंदोबस्त करता. इथल्या जवळच्या आसपासच्या लोकांना सर्व सतर्क राहण्याचे आदेश दिलेले आहेत. तरी लहान लेकरांनी इथे कोणी येऊ नये तसा आमचा होमगार्डचा बंदोबस्त इथे नेमण्यात आलेला आहे. सकाळ संध्याकाळ माननीय API साहेब, बल्लाळ साहेब हे सतर्क असतात. त्यांनी असं सूचना दिलेल्या आहेत, कोणीही लोक इथे जवळ येऊ इथं कंटिन्यू येतात. रात्री साहेबांनी सुद्धा व्हिजिट दिलेली आहे इथे. तरी आम्ही आता येऊन ते बॅरिकेड वगैरे लावणार आहोत. बाकीच्या सगळ्या लोकांना, साईडच्या घरावाल्यांना सूचना दिलेल्या आहेत.
लय पाणी आलं रायावरती.
लयच म्हणजे Rohan
Santosh Ingole.
हेच ना?
हा, तेच ते.
ओके.
मित्रांनो, हवामान खात्याने अजून 27 तारखेपर्यंत जोरदार पाऊस सांगितलेला आहे. तरी आपण आपल्या जवळच्या व्यक्तींची काळजी घ्यावी व सतर्क राहावे हीच विनंती. धन्यवाद.